नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण कुळकायद्याची माहिती बघूया. बोलीभाषेत कुळ कायदा असा शब्द रूढ असला तरी त्या कायद्याचं नाव कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायदा असा आहे. पूर्वी जेव्हा आपल्याकडे सावकारी पद्धत प्रचलित होती तेव्हा सावकाराच्या जमिनींवर कुळ प्रत्यक्ष शेती करत होते आणि या कुळांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन सावकार त्यांची विविध प्रकारे लुबाडणूक आणि छळवणूक करत असे. कुळांच्या या लुबाडणुकीला आणि छळवणुकीला आळा घालण्याकरता कुळ कायदा करण्यात आला. कुळ कायद्याने कसेल त्याची जमीन या न्यायाने कुळांना ते प्रत्यक्ष कसत असलेल्या जमिनी मालकी हक्काने देण्याचा मार्ग खुला केला. कुळांना या मालकी हक्काने मिळालेल्या जमिनींवर त्यांनी शेती करून आपला चरितार्थ चालवावा आणि त्या विकून टाकू नये म्हणून कुळ कायदा अंतर्गत मिळालेल्या जमिनींच्या विक्रींवर काही निर्बंध आहेत. कुळ कायद्याअंतर्गत मिळालेली जमीन विक्री करायची असल्यास त्याला पूर्व परवानगी लागते. आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये भूधारणा पद्धती पाहिली. एखादी जमीन जर कुळकायद्याची असेल तर सातबाऱ्यावरील भूधारणा पद्धती या रकान्यामध्ये कुळ कायदा कलम त्रेचाळीसच्या शर्तीस अधीन असा शेरा टाकण्यात येतो आणि असा शेरा असलेली जमीन जर विक्री करायची असेल तर त्याला पूर्व परवानगी घ्यायला लागते, त्यानंतरच त्या जमिनीची विक्री शक्य होते. आज आपण कुळ कायद्याची थोडक्यात माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.